हाय हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी माया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर माझ्या बाळाचं दुखत आहे म्हणून आम्ही दवाखान्यात घेऊन आलेलो आहोत. तर हा व्हिडिओ कंटिन्यू करा.
पाय तर नुसते गळायले तर.
पावसाला आम्ही बाबा बेबी
शेवट सापडला दवाखाना. एवढ्या लांब हुडकत हुडकत आला.
हा, कशी हालत झाली बघा.
शिवता तर झोपली.
शिवताय बाळ झोपलं मागे.
तर हॉस्पिटलच्या नावाचं तिथे मेडिकल होतं. मग आहोंनी विचारलं हॉस्पिटल कुठे, म्हणून ते म्हणले ह्या मेडिकलच्या पाठीमागंच हॉस्पिटल आहे. आणि विचारण्याचं कारण इथं 4-5 हॉस्पिटल आहे त्यामुळं. आणि इथं आहोंच्या मित्रांनी सांगत होता हा हॉस्पिटलमध्ये या म्हणून, इथं गुण येतो, त्यामुळे इथं आम्ही आलेलो आहोत.
बापरे, एवढी गर्दी म्हणल्यावर तर आपण काय येईन बारी.
बाळा.
माझ्या बाळाचं ना 10-15 दिवस झालं दुखत आहे. आम्ही सारखे दवाखाने करतायत पण त्याला काही फरकच पडत नाही. तर आता बघूया, इथं ॲडमिट करण्याच्या हेतून आलेलो आहोत. बघूया डॉक्टर काय म्हणतात. तर
काय बाळा?
चल बस बस.
चाले बाळा दुखायले बाळाचं. ते हातात द्यायचा मोबाईल
मध्ये सोड त्याला.
द्यायचं. अरे बापरे.
स्पेशल लेकराला खेळण्यासाठी असा स्पेस सोडलेला आहे आणि तर पाहू शकता खूप जास्त गर्दी आहे. आमचा यावर नंबर केव्हा येते काय माहिती. आणि माझं बाळ इथं आता खेळत आहे त्याच्या पप्पासोबत.
हो.
बघा कसं खेळायला माझं बाळ. गोला काय गेलंय, काय केलंय.
लेस.
तर बारी येईपर्यंत आहो गोलला बाहेर घेऊन गेलेले आहेत खेळवण्यासाठी. इकडं तिकडं वाहनं दाखवत आहेत, खेळवत आहेत. तर गोलला माझ्यानं खूप जास्त ताप येत आहे आणि सर्दी खोकला तर प्रचंड झालेला आहे. त्याला श्वास देखील घेता येत नाही. आणि वरून तितक्या दिवस पोट दुखत होतं, पोट दुखायचं राहिलेलं आहे. आणि तिला आता जुलाब म्हणजेच शीत एवढी जास्त होत आहे ना, कंटिन्युअसली होत आहे. मला तर वाटायले तिला ते गोळ्या औषधं सूट झाले नाहीत काय की, त्यामुळं कंटिन्युअसली असं पाणी चालूच आहे शीचं आणि त्यामुळं तिला एवढे जास्त रॅशेस पडलेले आहेत ना, खूप जास्त. तिचा जीव खूप जास्त तळमळत आहे, एवढी जास्त रडत आहे, बापरे. तिला असं आम्ही दिवस रात्र नुसतं हातातच घेऊन फिरत आहेत तिला शांत करण्यासाठी. एवढं जास्त दुखत आहे आणि तिचं खूप जास्त. तर फायनली आम्ही इकडं आलेलो आहोत दवाखान्यामध्ये. आणि माझ्या बाळाचं कसं आहे ना, तिला थोडं खेळवलं ना ते लगेच खेळती हसती, पण तिला त्रास व्हायला आणि ती रडती. आम्ही होईन तेवढं प्रयत्न करायला तिचं लवकर राहण्यासाठी दवाखान्यात नेलं, पण त्याला काही फरकच पडत नाही. तर इथं आणलेलं आहे, बघूया डॉक्टर काय म्हणतात काय नाही. तर त्याच्यामध्ये मला पण सर्दी आणि खोका लागलेला आहे, कवर राहते काय माहिती.
चुकला रस्ता तर 100 रस्ते आहेत, दमून गेला आहे पायऱ्या चढू चढू आम्ही, रस्ता चुकलाय.
समोर जाऊ का?
आम्ही इथंच फिरायला म्हणलं, कळच नाही इथं कुठून पुढं.
रेकॉर्डिंगच चालू नाही.
काय अवघड.
तर नाही, खूप मोठी बिल्डिंग आहे आणि येताना आम्ही वर येण्यासाठी एका शॉपमधून रस्ता आहे, तिथून आम्ही वर आला होता. नंतर आम्ही जायला तर आम्हाला ते सापडच ना, कारण का ते शॉप बंद केली होती.
एवढ्यावर रेकॉर्डिंग
In 100 meters, turn left.
आम्ही रस्ता चुकला, खालून वर वरून खाली 15 मिनिटं पायऱ्या चढल्या, कुणीतरी मध्ये इकडं भुलभुल आहे, इकडे रस्ता कुणी चुकते दुसरं कोणी आता इकडून आलं. आम्हाला वाटतं रेकॉर्डिंग चालू आहे काय रेकॉर्डिंग मध्ये होती. आता डबल तिथं चालू होता, कुठं आलो होते.
इथून जायचं.
Turn left toward Datta.
Location चालू आहे ते.
कुठं आला तू आज?
हो.
आला तिथंच फिरून.
लय अवघड आहे बापरे, पायाची पुरी वाट लागली पण. काय झालं? माझं बाळ कुठे आहे? बाळ गोलू फोटो तरी काढा तिला माझ्या लेकराची सेल्फी आडवी. कपडे आहेत का? पुतळे कशी उभा केलेत मस्त. माझं बाळ बघायले, हं? काय बघायले माझं बाळ?
काय पुतळे उभा केलेत कपड्याचे. गोलूचे पप्पा तर घामागरच झाले, तर पायऱ्या एवढ्या चढल्या त्याला अक्षरशः एवढा घाम.
ये पाणीपुरी खाऊ बाबा.
पाणीपुरी खायला, पाणीपुरी आहे, पाणीपुरी खाऊ म्हणाले तर बघूया.
एनर्जी येईल तेवढी.
गोलूचा केला दवाखाना, एवढे जास्त गोळ्या औषध दिले, बापरे खूपच जास्त.
तर आम्ही बाळाचा दवाखाना वगैरे करून आता खाली आलेलो आहोत, घरी जाण्यासाठी निघालेलो आहोत. तर पाहू शकता इथं मग आहो म्हणले पाणीपुरी खाऊया. या त्यावेळेस आमची खूप फजिती झाली आणि सासूआईचा फोन आला होता, इकडं पाऊस चालू आहे म्हणून तुम्ही पावसात भिजताल काय. तर बरं झालं आज पाऊस इकडं नाही, इकडं तर सध्या पाऊस पडत नाही, पण आमच्या तिकडं पाऊस पडत आहे. तर बघूया आम्ही जाजेपर्यंत पाऊस येऊ नाही एवढीच प्रार्थना आहे देवाला आता.
ऑर्डर कर तुला, चल.
<laughs> काय खायचंय गोलूचे पप्पा?
काय मागवायचं
गोलू करते तर ऑर्डर, काय खायचंय ते.
जेवता, काय मागवायचं? Veg sandwich, veg Chinese, veg grill sandwich, grill butter, supply, veg pizza.
Golu कशी बाळ
Pizza खायचा बाळा तुला?
<laughs> खा पिझ्झा, पिझ्झा खा पिझ्झा.
मिल्क पनीर पिझ्झा एक पनीर पिझ्झा.
तर घाई गडबडीमध्ये आम्ही इकडं आलेलो आहोत, पाहू शकताय. जरा लुकड आमच्या इग्नोर करा, कारण दुखणे एकदा मागं लागलं माणसाला एवढं काही गोष्टी सुधरत नाहीत. तर असंच आम्ही निघालेलो आहोत घाई गडबडीत आणि आलेलो आहोत. तर पाहू शकता इथं हे म्हणते होते पुतळे कसे आहेत त्याचे केस वगैरे ते थोडं.
बघा बाळाचं आमचं काय चालू आहे.
आमच्या बा पाऊस नाही तर निघावं लागेल, लांब आलात लय.
पिझ्झा पिझ्झा खायला आम्ही कधी पिझ्झा खाल्ला नाही गरीब माणसानं.
<laughs> नाही खरंच पिझ्झा खाल्ला नाही कधी, फर्स्ट टाइम ट्राय करायचा आहे, कसा लागतंय काय माहिती आता.
मी खाल्ला होता पण ते एकदम पिटल्यासारखा कसा लागते चिकट चिकट. आता पनीर पिझ्झा बघू कसा लागतोय.
बापरे, ते पनीर आवडतंय त्याच्यामुळे पनीर पिझ्झा मागवलेला आहे. ते तरी खातात, जर फिसकलं तरी पनीरमुळे तरी खातात.
अंगात एनर्जी तरी येईल हो बाळा, नाही बाळासाठी
हो ना, त्याच्यात चीज असते वाटतं जरा जास्त. तर मग असं लेकरचं दुखायला ना काही सुधरत नाही, आम्ही घाई गडबडीत तसंच.
पनीर चीज.
तर आहोंनी ना आता पनीर चीज पिझ्झा ऑर्डर केलेला आहे खाण्यासाठी. तर पिझ्झा खरंच मी कधीच खाल्लेला नाही, फर्स्ट टाईम मला ट्राय करायचा आहे. बघूया कसा लागतंय तर. आणि आहो म्हणले होते मी एक वेळेस खाल्ला होता पण कसा लयच वेगळा लागला होता म्हणून. तर बघूया आता पनीर चीज पिझ्झा ऑर्डर केलेला आहे, कारण का आम्हाला पनीर खायला आवडते, त्या नादानं तरी खाताल म्हणून. तर बाळाला खेळत खेळत गप्पा मारत मारत आमचं असं चालू आहे. आणि खरंच किती दुखायलं ना काय झालं ना बाळामुळं थोडंसं विसर पडल्यासारखं होतं त्याला खेळवण्याच्या नादामध्ये ह्याच्यामध्ये, असं एकदम रुमल्यासारखा माणूस बसत नाही. एक गोष्ट खूप छान आहे ही. तर मस्त बाळाला एक खेळत होते आणि नंतर मी घेतलं, म्हणलं मी घेते थोड्या वेळाने, आणि त्याला घेऊन असं फिरत होते इकडं तिकडं, पाहू शकता व्हिडिओमध्ये. आणि आमच्या दोघांचं कंटिन्युअसली असंच चालू होतं, त्यांनी घेतलं की मी घेते आणि मी घेतलं की ह्यांनी घेते, तर असं घेऊन फिरवत होते.
पिझ्झा रेडी होईपर्यंत. तर इथं पुतळे इथं पाहू शकता, इथं कपड्याचं खूप मोठं दुकान होतं आणि त्याच्यासमोर असे पुतळे लावले होते. तर ते दाखवत होते मी माझ्या बाळाला आणि खेळवत होते मी. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये. आणि आता पिझ्झा आलेला आहे, पाहू शकता व्हिडिओमध्ये. पनीर चीज पिझ्झा कसा आहे तुम्ही नक्की सांगा आणि ज्याला आवडते त्याने नक्की लाईक करा व्हिडिओला. तर पिझ्झा आलेला आहे, तर चला आता बघूया टेस्ट करून कसा लागतोय कसा नाही तर. आणि याहून आम्ही एक एक बाईट घेतलेला आहे आणि नंतर मला कळालं की पिझ्झा ची चव तर लांबच राहिली, मला चवच कळत नाही, माझ्या तोंडाची चव गेलेली आहे सर्दी खोक्यामुळं आणि मला वास पण येत नाही आहे, माझ्या लक्षातूनच गेलं ऑर्डर करायच्या आधीच. मग नंतर मी असं म्हणलं की उगाच पिझ्झा ऑर्डर केला, माझ्या तोंडाची चव गेलेली आहे, मला टेस्ट बिलकुलच कळत नाही की ते नेमकं कसा लागायला म्हणून. आणि बिना टेस्टचाच मला पिझ्झा खावा लागला. आणि अहो तर म्हणते ते मला बिलकुल आवडलं नाही, खूप वेगळा लागत आहे, आंबट लागत आहे असं तसं म्हणू लागले ते.
पिझ्झा घातलाय नुसता, कसा लागायला? शिवताईनं पिझ्झा खाल्ला माझ्या, हो बोल, पिझ्झा खाल्ला माझ्या बाळानं. पिझ्झा खाल्ला. ढिंगली निकली, ढिंगली निकली, ढिंगली निकली, ढिंगली निकली. लय मस्त लागायला.
तर घरी आम्ही परत निघालो आणि जाता वेळेस इथं पाहू शकताय गणपती बाप्पा बसवलेले आहेत आणि खूप भारी वाटत होतं. डेकोरेशन वगैरे पाहू शकताय किती भारी केलेलं आहे, एकदम मंदिरा टाईप. तर इथं थोडंसं आम्ही गाडी थांबून तर बरं झालं पाऊस नव्हता आणि आम्ही आता घरी आलेलो आहोत. तर पाहू शकता आमच्या बिल्डिंगच्या समोर बी गणपती बाप्पा बसवलेले आहेत आणि इथं बाहेर नाचत आहेत आमच्या बिल्डिंगच्या समोरले. तर पाहू शकताय. आणि आता गोलूला पण औषधं वगैरे पाजले आणि अहो आता तिला बाहेर घेऊन आलेले आहेत दाखवण्यासाठी. बाहेर गाणे वगैरे चालू होते आणि बिल्डिंगमधलेच डान्स वगैरे करत होते. तर इथं दररोज कार्यक्रम ठेवतात लहान लेकराच्याही. तर पाहू शकता इथं संगीत खुर्ची ठेवलेली आहे आणि लहान लेकरं खेळत आहेत बिल्डिंगमधले.
तर इथं खूप बायका वगैरे डान्स करतात, दररोज काही ना काही कार्यक्रम असतात लेकरांसाठी ह्याच्यासाठी. तर खूप भारी वाटते, एकदम प्रसन्न. तर बघा इथं लेकराची संगीत खुर्ची चालू केलेली. तर गोलू ना हे बघून खूप एन्जॉय करते, खूप बघते आणि ती पण पाया हलवते, तिला पण नाचा वाटतं ह्यांना बघून. आणि डॉक्टर आम्ही म्हणलं होतं ते ॲडमिट करा म्हणून, पण डॉक्टर म्हणले या 5 दिवस म्हणले या गोळ्या औषधांचा कोर्स करा म्हणले, त्याच्या ह्याच्यामध्ये राहूनच जाईन, जर नाही राहिलं तर आपण तुम्ही परत या, मग नंतर आपण बघूया तिला ॲडमिट वगैरे करायचं. तर बरं झालं ह्याच्यावर राहिलं तर चांगलंच आहे. आणि माझ्या मनात तेवढीच इच्छा आहे की माझ्या बाळाचं लवकरात लवकर राहावं आणि बरं व्हावं आणि हा मस्त हसू खुशी खेळावं. किती दिवस झालं माझं बाळ असं खेळलंच नाही ना, साठी खूप छान खेळते, हसते. तर तिचं सारखं दुखायलेलं आहे म्हणून झोपत आहे आणि उठले की रडत आहे, असं चालू आहे. आणि आम्ही रमवण्यासाठी तिचं मन रमवण्यासाठी बाहेर इथं आणतात आम्ही तिला.
तो पाठीमागं आला म्हणते. अंपायरचा निर्णय लास्ट निर्णय. तो पाठीमागं आला म्हणते.
अशा प्रकारे कार्यक्रम वगैरे घेतात आणि नंबर वगैरे काढतात आणि आपलं बक्षीस देतात, चॉकलेट वगैरे काही बाई असं देतात. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. तुमची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा.